Maharashtra सरकारच्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या मुकुंदनगरमध्ये नगरसेवक बाबा खान यांनी फॉर्म भरून दिलेल्या अनेक महिलांच्या खात्यात पैसे जमा. सामाजिक कार्यात व शासनाच्या अनेक योजना प्रभावीपणे राबवून जनतेपर्यंत पोहोचवणारे नगरसेवक बाबा खान यांनी आपल्या प्रभागात आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्याचे शिबिर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. अनेक महिलांना फॉर्म भरता येत नसल्याचे बाबा खान यांना कळालं असता बाबा खान यांनी शिबिराचे आयोजन केले होते. अनेक महिलांचे बाबा खान यांनी फॉर्म भरून दिल्याने महिलांच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. यामुळे बाबा खान यांनी केलेल्या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे व अनेक महिलांनी बाबा खान यांचे आभार मानले आहे.
Zero News, it's news impact.